या संघामध्ये जो संघ बाजी मारल म्हणजे विनर होईल त्या संघाला पाचशे रुपयाचं बक्षीस मामाजवळ आहे. नकदम चकदम विनर व्हा, पाचशे रुपये मिळवा. क्या बात है. हा वन पॉइंट साटांबा. ओ क्या हंगामा है, क्या धमाका है. वा रे वा, वाशिम संघ रेडर साटांब्याच्या मैदानात. पॉइंट वाशिम. वा रे वा, दोन्ही संघाने घेणे देणे केलेलं आहे. याच्यामध्ये बघू आता कोणता संघ बाजी मारतो. असे दोन्ही संघ तडफदार. राम जाने कोण मारेगा बाजी. दोन पॉइंट साटांबा.
वर रेड मारली कोणत्यानं.
मस्त पॉइंट आलेला आहे. वाशिम संघाला धक्का बसलेला आहे. खुर्चीवर बसा, पाच झालेले खेळाडू. वारे वारे वाशिम संतोष मालिक यांचे चिरंजीव दुर्गादास दुर्गेश. अरे वा रे वा, लय जोरदार पॉइंट टू वाशिम. असे पॉइंट टू पॉइंट चालू आहे. या सामन्यामध्ये जो संघ बाजी मारे त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. वा वा, पॉइंट टू साटांबा. क्या बात है, क्या खेल है, क्या मजा है. खेल होना ऐसा हो, जिगरबाज सामना होत आहे.
वाशिम संघाचा सत्याहत्तर जर्सी नंबरचा खेळाडू मैदानात, बघूया काय करतो. चढाई करत आहे सातांब्याच्या मैदानामध्ये.
ना ते सुद्धा चढाई करून वापस खाली हातानं डबल चौका. वा वा, चला चला, काहीच नाही, रेफरी जिवंत आहे. माग सरका. दोन्ही संघ तुल्यबळ नामांकित. पुन्हा मालिक वा रे वा, जोरदार हंगामा. पॉइंट वाशिम. वा रे वा वाशिम, त्याला जोड म्हणून साटांबा पुन्हा प्रयत्न टकाटक करत आहेत.
ए बारक्या, ए बस.
गला पॉइंट साटांबा.
ए इकडे इकडे.
याले म्हणते मॅच.
अति गलत.
चुरशीची मॅच चालू आहे. सर्व मैदान भरलेलं आहे. उत्कृष्ट असा मॅच होत आहे. वा,
कबड्डीचं स्टेडियम कचाकच भरलेलं आहे. Time out Washim. हा हेच नंबर चार रात्री याने चांगलं ग्राउंड गाजवलंय. आता सुद्धा अधिकारी लागलेले आहेत वाशिम सोबत. चलो भैया, जुमलाची बावीस तारखेला सामने आहे. पंचावन्न किलो आती.
चांगला असा सामना. वा रे,
हा पॉइंट वाशिम.
डायरेक्ट पॉइंट मारलेला आहे. साटांबा संघाचा खेळाडू वाशिमच्या मैदानात. बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
मस्त रे, लय भारी. लाल बादशाह यांची जबरदस्त पकड. पॉइंट वाशिम.
याले म्हणते पकड का मामा,
पकड में जकड,
कस के पकड.
पकड पकड किसके पकड. वा वा, असे दोन्ही संघ नामांकित आहे. पाच नंबर खेळाडू वाशिम संतोष मालिक यांचे चिरंजीव असेच खेळत आहे. बाबासाहेब खरोखर
हाच तो खेळाडू ज्यांनी रात्रभर मैदान गाजवलेले आहे. साटांबाचा जर्सी नंबर चार. वा रे वा, कसा चपळाईचा आहे बघा.
हेच ते हेच ते खेळाडू आहे.
वा, डायरेक्ट पॉइंट मारलेला आहे.
पॉइंट साटांबा. ओ पुन्हा डबल सत्ता वाशिम.
वाशिमचा सत्याहत्तर जर्सी नंबरचा खेळाडू साटांब्याच्या मैदानात. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. साटांबा वर्सेस वाशिम. वा रे वा,
फरान.
एक से बढ़कर एक.
हा बोनस बोनस पटकवले भाऊ. आणि हेच ते झिरो चार चांगले खेळाडू साटांबा. हो हो हा डायरेक्टच पॉईंट मारतो. पॉईंट टू साटांबा.
सत्तावन्न किलो.
हो नागासारखा चप्पल आहे. मामाचे मित्र बसलेले आहेत भाऊ. आता नागासारखा नाही, हरणासारखा चप्पल, चितासारखी चाल. हा पॉईंट पुन्हा साटांबा साटांबा. चांगल्या प्रकारचा दोन्ही संघ घेणे देणं पॉईंट टू पॉईंट. तर याच्यामध्ये बक्षीस आहे भाऊ. जो संघ विनर होईल त्या संघाला पाचशे रुपयाचा हंगामा. नकदम चकदम.
सुपर डायरेक्ट पाचशे रुपये आपल्या कोण सांगायचे त्याला आता.
हा ते सुद्धा या बाजूला खाली हाताला वापस. चला जा वाशिममध्ये. हा पॉईंट वाशिम मस्त पॉईंट काढलेला आहे. असे दोन्ही संघ चांगल्या प्रकारचं घेणे देणं या ठिकाणी करत आहेत. Washim versus Satamba, Marathwada versus Vidarbha. Point Washim. Time out घ्या. दोन्ही संघाचा आतापर्यंत कोण आठ आठ. राम जाने कोण मारेगा बाजी. पाचशे रुपयाचे मानकरी कोण ठरते बघू. वाशिम संघाचे कोच माणिक भाऊ बेदरे बऱ्याच दूर दूर आपल्या गावामध्ये त्यांनी संघ आणलेला आहे. वन पॉईंट वाशिम. वा रे वा वाशिम.
चाल चाल त्या मायचा पुदा मायचा मी लावून येतो.
हा हात ते झिरो चार.
शंभर रुपये.
वा
हो याने म्हणते पॉईंट मामा कशी लात मारली
मस्त रे, लय भारी.
डायरेक्ट छातीवर नाही.
छोटा बादशाह point to Satamba, point to Satamba.
Farhan यांची पकड केल्यास विठ्ठल पाटील इंगोले यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
पॉइंट सातांबा, पॉइंट मोना सातांबा. हा, याने पाहिजे आणल्याच काय? हा, नंबर चार आपला पाहिजे आपल्याला शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. अरुण भाऊ गायकवाड यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. सातांब्याचे चार नंबरचे खेळाडू सामना झाल्यानंतर घेऊन जा. हा मित्र हो, फायनल होईपर्यंत बंद राहणार नाही, त्याची नोंद घ्या. तिकडे तिकडे जाऊ नका. चला, ओके. हा नंबर पाच
जर्सी नंबर पाच
दुर्गेश मलिक, बघूया दुर्गेश.
अख्खी पंचक्रोशी गाजवलेली आहे.
पॉइंट सातांबा.
रेडर आउट, उत्कृष्ट असा कॅच केलेला आहे सातंब्याने.
हा, या खेळाडूंना शंभर रुपयाचे मानकरी ठरलेले आहे
हेच ते जर्सी नंबर चार. वारे वा, पा कसा पाय देतो.
अरुण भाऊ यांच्यातर्फे. सुपर टॅकल जोरदार सामना होत आहे. सर्व प्रेक्षक, सर्व सर्व गावकरी मंडळी या सामन्याचा आस्वाद घेत आहे. चला आता रेड घेत्या सातांब्यावाले. हा आज तो शंभर रुपयाचा मानकरी ठरलेला आहे, बाकी पाचशे रुपये अजून कायम आहे. सुपर टॅकल अमोल पाटील गोटे, दीपक पाटील गोटे चांगला पंचाचा धोरा सांभाळत आहे. नंबर दोन वाशिम, बघूया का आपल्या संघासाठी योगदान देतोय. दोर काय दोर काय करो या मरो.
काय धरला सुपर टॅकल.
दोन पॉईंट वाशी.
वा रे वा. दोन डाय दोन डाय.
हा दोन आहे. इतका जबा फक्त करो या मरो. सुनील गोटे बघूया. फाईव्ह टू सातांबा. असे दोन्ही संघ चांगल्या प्रकारची खरोखरच.
वा रे सातापा जर्सी नंबर चार.
पॉईंट टू सातांबा.
लपकरे बाऱ्या मामा कशी वाटली मॅच?
हो लपकरे बाल्या पोपट पळाटी पेर घेऊ, पळाटीवर पळणार लाल्या आणि गप्पर बाल्या.
है ना?
ओहो सचिन बाबा आपण खेळले नाही कोण्या संघात का खेळले? संघ आणा पाहिजे होता. दुधाळ्या संघाने आपल्या गावामध्ये संघ आणला होता, म्हणून आपण केनोरचा बी संघ या ठिकाणी आणा पाहिजे होता. काही असेल अडचण त्याच्यामुळे केनोरचा संघ या ठिकाणी येऊ शकला नाही. पण बघण्याकरता मोदी आलेले आहेत केनोरचे, सचिन शेवाळे सुद्धा आलेले आहेत.
फसला रे हा आता.
सुपर टाका टू पॉईंट वासे. हा बाय का मजा लोहा गरम है मारतो हातोडा.
वा काय मॅच होत आहे जोरदार. याले म्हणते मॅच भाऊ. नॉकआउटची पहिलीच मॅच बघा कशी होत आहे चुरशीने एकदा. हा त्याच्यावर चढतो, तो त्याच्यावर चढतो.
त्याच्यामध्ये जो संघ विनर होईल
Do or die.
नाही इकडं मोठे संघ, त्याच्यामध्ये जो संघ विनर होईल त्या संघाला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नगदम चकदम अरुण भाऊ यांच्यातर्फे, गणपत भाऊ यांच्यातर्फे.
माय मी सध्या बसू देऊन राहिले रातपासून.
काय बारा वाजले जाता. हा बघू.
सिंगल पॉइंट. ये मॅच नाही कराळे मामा आहे, सुपारी आहे. पुन्हा एकदा पंचावन्न नंबर शुभम कंवर, शुभम कंवर यांची चढाई पंचावन्न नंबर. क्या बात है. हा यारे म्हणतात खेळ इमानदारीचा. शेवटचे पाच मिनिट, क्या बात है, किसी ने देखा तो नहीं.
चौदा सोळा, वाशिम चौदा, साटंबा सोळा. अतिशय चुरशीचा सामना महाराष्ट्राच्या लाल मातीचा. आणि एक मिनिट कवर आपले चढाई घेऊन क्या बात है. महाराष्ट्राच्या लाल मातीचा खेळ नंबर पंचावन्न शुभम कवरची चढाई आणि जबरदस्त. आणि टाळ्या झाल्या पाहिजे. आपली माती आपली माणसं, क्या बात है. बोनस
बोनस इकडं, पॉईंट इकडं. टाइम आउट.
जिगरबाज खेळ म्हणजे खेळ कबड्डी. चार नंबर हाच तो बघा भांडेगाव साटंबा संघाचा किशोर जगताप, चपळा रेडर किशोर जगताप. अतिशय अंडर सेव्हन्टीन शालेय मॅचेस मध्ये अतिशय चांगली कामगिरी करणारा हा किशोर जगताप.
कोळाली वर्सेस बागडी लवकर लवकरात लवकर चालत या.
परत एकदा सुनील गोटे तीन नंबरची चढाई.
आणि याने म्हणतात रेडरचा ब्लॉक.
क्या बात है.
मस्त रे साटांबा वाशिम संघाला चांगली धडक देत आहे. हा झिरो चार हा चांगला खेळाडू शंभर रुपयाचा मानकरी ठरलेला आहे.
एकवीस पंधरा. ये मॅच नाही, ये सुपारी आहे.
जबर सुपारी, दातान फुटत नाही सुपारी.
आ तालुका अध्यक्ष रिसोड आमचे मित्र विजय भाऊ आडाव सामन्याचा लय आस्वाद घेत आहेत. शेवटचे तीन मिनिट, स्कोर आहे बहुतेक पंधरा वीस, सॉरी पंधरा एकवीस. आणि हाच तो दुर्गेश मल्लिकेची चढाई. आमचे मित्र संतोष भाऊ मलिकांचे. कुठून आले कुठे गेले काय मिळत नाही, कशी बांगडी केली. Third raid, third raid, door third raid, third raid. क्या मॅच है. करो या मरो, करो या मरो. नॉकआउट. सहा नंबर. ये मैच नहीं, क्या बात है. ये क्या कर दिया तुमने. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. Single time out. आहे का विशालचं हो बघा दोन नंबर सचिन, दोन नंबर.
सिंगल पॉइंट. तू बोललो कर बाबा, माहिती बोललो.
हा, Single point Washim.
Single point Washim.
हा, हेच ते नंबर चार कचरो का खिलाडी.
आ, ये नहीं देखा तो फिर क्या देखा.
हा, जबर सोपारी, चांगला खेळाडू नंबर चार.
शेवटचे दोन मिनिट. आमचे मित्र तुषार बागल, तुषार बागल या.
पुन्हा पॉईंट वाशिम. चला जा सातापल्यावाले, चलो.
तुम्ही बोललो का? Technical point,
technical point Washim संघाला टेक्निकल.
टेक्निकल
वा रे वा,
अठरा तेवीस.
अरे वा रे वा, वाशिम जबर सोपारी. हा, पुन्हा सुनील गोटे.
शेवटचे किती?
ओ my God, oh my God, अरे लाले, क्या बात है.
अरे बाबा, बच्चा बच्चाचा जीव घेतो. ओ my God.
मस्त कॅच केलेली आहे. धरपकड, पकड पकड, खिसके पकड. म्हणजे सटांबा सुनील गोटे यांची जबरदस्त कॅच सटांबा संघाने या ठिकाणी खरोखरच घेतलेली आहे.
एकोणीस चोवीस. ही जर मजाक नाही जमला असता ना.
वा रे वा, अरे वा, जागेतल्या पॉइंट वाशिम. त्याला लावले जातात पाच नंबर दुर्गेश. कबड्डी या कुस्ती नाही.
हा,
ओ my God, point
लालच बुरी मला.